तर तिकडे बीड परभणी प्रकरणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर कुणाचा दबाव आहे असा सवाल आमदार Aditya Thackeray यांनी केला. या प्रकरणात Devendra Fadnavis कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतायत असा सवाल करत फडणवीस विधानसभेत स्पष्ट बोलले नाहीत असा आरोप देखील Aditya Thackeray यांनी केला. तर Aditya Thackeray यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना सवाल उपस्थित केलेला आहे. फडणवीस कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे असा प्रश्न Aditya Thackeray यांनी उपस्थित केला. फडणवीसांनी या प्रकरणाची विधानसभेमध्ये स्पष्ट माहिती दिली नाही, तेही स्पष्ट बोलले नाहीत असा आरोप Aditya Thackeray यांनी केला.
खरोखर योग्य जे आहे आणि सत्याच्या मार्गावर आपण चालत आहोत का? कोणाची पाठराखण करण्याचा हा प्रयत्न आहे का? कोणाला वाचवण्याचा हा प्रयत्न आहे का? आणि जे काही सत्य होतं, ठीक आहे, चौकशी होणारच आहे, पण जे काही डोळ्या देखत आहे त्याच्यावर त्यांची नावं घेऊन का बोलता आलं नाही? जी काही घटना घडलेली आहे त्याच्यात गोल गोल जाण्याची का गरज होती? थेट जे काही घटना घडलेली त्याच्यावर बोलता का आलं नाही मुख्यमंत्री महोदयांना? कोणाचं दडपण आहे का? कोणाचं प्रेशर आहे का?